नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. PM kisan योजनेचा 19वा हप्ता दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी प्रस्थापित होणार आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार आहे. पण शासनाकडून हा हप्ता अगोदर एक माहिती जारी केलेली आहे. शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर 3 बाबी त्यांना ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहे. ह्या 3 गोष्टी पूर्ण असेल तरच खात्यावर 2000 रुपये जमा होणार आहे, अन्यथा खात्यावर 2000 रुपये जमा होणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर ह्या 3 बाबी कोणत्या व शासनाकडून आलेली माहिती काय हे तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता मुख्य ह्या 3 बाबी बघूया. त्याचपूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर चला आपण ही माहिती सविस्तर बघूया. मित्रांनो, बिहार येथे दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी एका कार्यक्रमाद्वारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याद्वारे 19व्या हप्त्याचे वितरण होणार आहे. पण या 19व्या हप्त्याचे वितरण झाल्यानंतर शेतकऱ्यांना याचा लाभ घेण्यासाठी ह्या 3 गोष्टी आवश्यक आहे. याच प्रकारची जाहिरात सुद्धा शासनाकडून जारी करण्यात आलेली आहे. या 3 गोष्टी पूर्ण असल्या पाहिजे, खूप वेळा शासनाने सांगितलेले आहे व नोटीस सुद्धा या प्रकारची जारी केलेली आहे. तर चला बघूया ह्या 3 मुख्य गोष्टी. PM kisan या योजनेची शेतकऱ्यांची eKYC असणे आवश्यक आहे. eKYC असेल तर आपल्या खात्यात थेट डायरेक्ट 2000 रुपये जमा होणार आहे. eKYC पूर्ण असेल तर शेतकऱ्याला 19व्या हप्ता मिळण्यात कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. दुसरी बाब म्हणजे ॲक्टिव्ह बँक अकाउंटला आधार लिंक असणे पाहिजे आणि तेच DBT enable पाहिजे. म्हणजे आपलं जे पासबुक ॲक्टिव्ह आहे त्याला आधार कार्ड लिंक करा आणि अकाउंट तुमच्या DBTला लिंक असणे गरजेचे आहे. आणि तिसरी बाब म्हणजे भूमी रेकॉर्ड सत्यापन म्हणजे लँड सीडिंग शेतकऱ्यांचं असणे गरजेचे आहे. हे असेल तर आपल्याला 19वा हप्ता मिळण्यास कोणतीच अडचण येणार नाही. हे नसेल तर लवकरात लवकर आपण ही प्रोसेस करून घ्या, म्हणजेच 19वा हप्ता मिळण्यास आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. या 3 गोष्टी जर आपल्या पूर्ण असेल तर थेट डायरेक्ट दिनांक 24 फेब्रुवारीला आपल्या अकाउंटमध्ये 2000 रुपये जमा होणार आहे महाडीबीटी पोर्टलद्वारे.
यातली कोणतीही गोष्टी आपली अपूर्ण असेल तर आपण ही पूर्ण करून घ्यावी व आपण ह्या 19व्या हप्त्याचा लाभ घ्यावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच अनेक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा व तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान, जय किसान.